नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील विन दोघातली ही तुटेना ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे, कारण यामधील मुख्य पात्र साकारणारी अभिनेत्री तेजश्री प्रधान आहे. तेजश्री प्रधान ही सर्वांची आवडीची अभिनेत्री बनली आहे. परंतु आता विन दोघातली ही तुटेना या मालिकेवर प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, विन दोघातली ही तुटेना ही मालिका खूपच चर्चेत असते. या दरम्यान एक आठवडा झाला तरी या मालिकेत आपल्याला स्वानंदी हिची भेट होताना दिसत नाही. तसेच या मालिकेत एक आठवड्यापासून एकदाही पॉझिटिव्ह एपिसोड दाखवण्यात आला नाही, त्यामुळे प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणावर भडकले आहेत. निगेटिव्ह मालिका सर्वच आहेत. या मालिकेत काय विशेष आहे? या मालिकेत एकदाही पॉझिटिव्ह एपिसोड दाखवला नाही. मालिकेच्या लेखकाला मारहाण करावं, कारण उगाच आमचा वेळ घालवत आहेत. कारण असे एपिसोड दाखवण्यापेक्षा काहीतरी नवीन दाखवायचं, उगाच प्रेक्षकांचा वेळ घालवता. यापेक्षा प्रेमाची गोष्ट ही मालिका बरी होती. त्यामध्ये तेजश्रीची भूमिका खूप सुंदर दाखवत होती. उगीच तुम्ही हिला या मालिकेत घेतलं आहे, ताबडतोब मालिकेतून काढून टाका. तिची ॲक्टिंग आम्हाला बिलकुल पटत नाही. ती खूप सुंदर अभिनय करते, असे तिला काम शोभत नाही. याचा TRP उतरला की मालिका सोडून जाईल, म्हणूनच आम्ही ही मालिका पाहतच नाही. ताबडतोब बंद करा, असा फालतूपणा, आमचा वेळ घालवू नका, अशा कमेंट्स करत आहेत. तर मित्रांनो, विन दोघातली ही तुटेना ही मालिका पाहताय का? लाईक कमेंट करून नक्की सांगा आणि या मालिकेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.